नमस्कार. ओम साईराम, जय जनसेवा, जय भोलेनाथ. सर्वांना नमस्कार. महिला शक्ती, महिला शक्तीच्या माध्यमातून धुळे तालुक्याची जबाबदारी माझ्यावर देण्यात आलेली आहे. मी सर्वप्रथम तुम्हाला ही महिला शक्तीबद्दल आणि महिला शक्तीच्या कार्याबद्दल आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो की महिला शक्ती ही विधव्यांच्या पेन्शनासाठी आजीवन पेन्शन त्यांना देत असते. ही संस्था स्थापन झाली 2020 साली. आपले संस्थाचे जे काही पदाधिकारी आहेत किंवा जे मेन मुख्य अधिकारी आहेत, त्यांचे देखील मी तुम्हाला नाव सांगतो. मी पहिले धन्यवाद देतो मान्य नरेंद्र मोदी साहेब यांना, धन्यवाद करतो राष्ट्रीय अध्यक्ष गुलाबजी जयस्वाल साहेब यांना, धन्यवाद करतो अनिताजी सिंग मॅडमजी यांना, धन्यवाद करतो बजरंगदासजी गुरुजी, ज्यांच्या माध्यमातून हे सगळं काम चालू आहे. सगळ्यांचा धन्यवाद करतो मनपूर्वक की त्यांनी ही संधी आपल्या धुळे तालुक्यासाठी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल त्यांचा मनपूर्वक आभार. महिला शक्ती, महिला शक्ती ही विश्व आपला म्हणजे जवळजवळ आपल्या संपूर्ण भारतभर काम करते. तर ही संस्था जवळजवळ 29 राज्यामध्ये काम करते. तशी धुळे तालुक्यात देखील माझ्या माध्यमातून, माझ्या काही पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून आपल्याला निस्वार्थ भावनेने सेवा दिली जाणार आहे, निःशुल्क सेवा दिली जाणार आहे. एवढं देखील सांगतो की महिला शक्तीमध्ये विधवांची पेन्शन असेल आजीवन, त्याच्यानंतर विधवा महिलेच्या मुलाचा शिक्षणाचा खर्च असेल, त्याच्यानंतर विधवा महिलेला जाण्या येण्याचा खर्च म्हणजे जसं की रेल्वे, त्याच्यानंतर बस ही सुविधा मोफत करण्यात येईल, तिचं लाईट बिल फ्री करण्यात येईल, घरकुल आवास योजनेसाठी तिचा लाभ कसं बसवता येईल आपल्याला ते करता येईल. अशा 5 ते 7 स्कीम आहेत त्याच्यामध्ये. अशा भरपूर डिपार्टमेंट आहेत, पण सध्या तरी आता हे डिपार्टमेंट माझ्याकडे आलेलं आहे आणि या डिपार्टमेंटच्या माध्यमातून मी काम सांभाळतो आहे विधवा मातांचं. तर मी पुन्हा एक वेळेस सांगेल की हा व्हिडिओ जास्तीत जास्त पूर्ण धुळे तालुक्यात परत शेअर करा की आपला ऑफिस ओपनिंग, मी लवकरच आपला ऑफिसचा पत्ता, आपलं ऑफिस केव्हा होणार आहे, काय होणार आहे, सगळं आपण त्याचं सांगणार आहोत. परंतु आत्ताच्या स्थितीला मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून जी काय माहिती दिली ती माहिती पूर्ण धुळे तालुक्याभर पसरवा, कारण की धुळे तालुक्यात निःशुल्क ही सेवा दिली जाणार आहे. याच्यात गव्हर्नमेंटचा कुठलाही संबंध नाही. याच्यात आपली जी संस्था आहे ही प्रायव्हेट संस्था आहे, या प्रायव्हेट संस्थेमाध्यमातून हे सगळी कामं होणार आहेत, या संस्थेच्या माध्यमातून सगळी कामं चालणार आहेत. त्याच्यामुळे याला राजकीय वळण देऊ नका, माझी हीच विनंती राहील. आणि धन्यवाद. पुन्हा एकदा हा व्हिडिओ पाहिल्याबरोबर 10 लोकांना जास्ती शेअर करा. धन्यवाद.